आज आपण फक्त पत्ताकोबीच्या मदतीने क्रिस्पी मंचुरियन्स बनवणार आहोत. तर त्यासाठी फक्त इथे मी पत्ताकोबी घेतलेली आहे आणि बाकीचे जे इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत तर ते आपल्याला घरी इझिली मिळू शकतात. तर इथे मी हलकं बारीक कट केलेलं आहे आणि त्यानंतर मी ते चॉपरच्या मदतीने याला चॉप केलेलं आहे. तुम्ही चॉपरच्या मदतीने चॉप करू शकता किंवा आपली कद्दू किसणी असते त्या कद्दू किसणीच्या मदतीने किसू शकता किंवा बाकी अदर ऑप्शन तुम्ही एकदम चॉप बारीक कट पण करू शकता. पण इथे मी चॉपरच्या मदतीने एकदम बारीक छान चॉप करून घेतलेला आहे. तर आपले सर्व जे चॉपरच्या मदतीने जी कोबी आहे, मी अर्धा जो भाग आहे तो अर्धा कोबीचा जो भाग आहे तो मी ते चॉप केलेला आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये मीठ ॲड करणार आहे थोडंसं आणि त्याला छान मिक्स करून घेणार आहे. मीठ ॲड केल्यानंतर थोडा वेळ याला छान मिक्स करून घेईन आणि 5 मिनटं असं साईडला ठेवून द्यायचं. 5 मिनटानंतर इथे आपली जी कोबी आहे त्यामधलं जे एक्स्ट्रा पाणी जे आहे ते पाणी जे आहे ते काढून घ्यायचं. आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं नाही आहे. आपण मीठ टाकल्यानंतर गोबीमधलं जे पाणी असते ते इथे ते निघून जातं, ते पाणी टाकून द्यायचं. आणि जो आपली गोबी आहे त्यामध्ये एक वाटी छोटी वाटी घ्यायची, एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर असे दोन्ही पावडर टाकायचे आणि त्यामध्ये हळद, मीठ आणि हलकं मीठ टाकायचं, कारण ऑलरेडी आपण कोबीमध्ये मीठ टाकलेलं आहे त्यामुळे हलकं मीठ टाकायचं आणि त्या पिठाच्या मदतीने याला छान गोळा करून घ्यायचा. पाणी एक्स्ट्रा लागत नाही, त्याच याच्यामध्ये तो होऊन जातो पिठामध्ये, पण जर लागलंच तर थोडं टाकून घ्यायचं आणि त्यानंतर हलकं ऑइल लावायचं आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे जे आहेत, जे मंचुरियनसारखे छोटे छोटे आपल्याला जे ज्या शेपमध्ये हलके छोटे, तुम्हाला मोठा शेप पाहिजे असेल मोठा शेप करा, छोटा शेप पाहिजे असेल छोटा शेप करा. त्यानंतर इथे मी फ्राय करायला ऑइल घेतलेला आहे लोखंडी कढईमध्ये आणि छान त्याला फ्राय करून घेतलेला आहे. तर इथपर्यंत माझी व्हिडिओ जी आहे फ्राय होईपर्यंत शूट झाली आणि त्यानंतर मी सुरू करायलाच विसरून गेली. सो इथे चूक झाली, पण खरंच खूप टेस्टी आणि म्हणजे घरी कुठलीही बाहेरची वस्तू यूज न करता घरच्या वस्तूंपासून खूप टेस्टी आणि क्रिस्पी आपले मंचुरियन्स रेडी होतात. 5 ते 10 मिनटामध्ये आपले क्रिस्पी क्रिस्पी मंचुरियन्स होतात रेडी. तर नक्की ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आवाजाकडे दुर्लक्ष करा, कारण आवाज खरंच खूप बिघडलेला आहे, बट तरीही व्हिडिओ पाहत राहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.